नमस्कार. Edelweiss Midcap Fund येत्या सव्वीस डिसेंबर रोजी एकोणीस वर्ष पूर्ण करून विसाव्या वर्षात पदार्पण करेल. Edelweiss Midcap फंडाने ऑक्टोबर पंचवीस पर्यंत सलग सहा तिमाहीत क्रिसिल म्युच्युअल फंड रँकिंग म्हणजे C M F R midcap fund गटात टॉप क्वार्टाईलमध्ये सातत्याने स्थान मिळवले आहे. एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी या फंडाची मालमत्ता बारा हजार सहाशे शेहेचाळीस कोटी होती. त्रिदीप भट्टाचार्य हे ऑक्टोबर दोन हजार एकवीस पासून या फंडाचे व्यवस्थापक आहेत. Edelweiss Midcap फंडाने एक, दोन, तीन, पाच, सात वर्षाच्या कालावधीत त्याच्या मानदंड सापेक्ष म्हणजेच Nifty midcap one fifty T R I पेक्षा चांगली कामगिरी केली आहे. तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या आकडेवारीनुसार फंडाने एक, तीन, पाच, सात वर्षाच्या कालावधीत H D F C midcap, Nippon India midcap growth यासारख्या दिग्गज कंपन्यांच्या तोडीस तोड, म्हणजे काही शतांश इकडे तिकडे कामगिरी केली आहे. मागील काही महिन्यापासून बाजार झपाट्याने वर गेल्याने जानेवारी सव्वीस मध्ये आठवा वेतन आयोग लागू होईल. नोव्हेंबर पंचवीस मध्ये वेतन आयोगाच्या अध्यक्ष आणि सदस्यांच्या नावाची घोषणा करण्यात आली. Edelweiss Midcap Fund हा मिडकॅप फंड गटातील सर्वात सुसंगत आणि नोव्हेंबर दोन हजार वीस ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत अव्वल कामगिरी केलेला फंड आहे. गुंतवणूकदारांना गुंतवणुकीसाठी एस आय पी मार्गाचा अवलंब करण्याची आम्ही शिफारस करीत आहोत. जानेवारी सोळा ते ऑक्टोबर पंचवीस या कालावधीत पाच वर्षाचे रोलिंग रिटर्न अभ्यासले असता Edelweiss Midcap फंडाने मानदंड सापेक्ष चांगली कामगिरी केली आहे. या कालावधीत फंडाने सरासरी अठरा टक्के परतावा दिला आहे. जानेवारी दोन हजार वीस ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत सरासरी रोलिंग रिटर्न सव्वीस टक्के आहेत आणि एक्क्याऐंशी टक्के वेळा वीस टक्क्याहून अधिक रिटर्न आहेत. म्युच्युअल फंडातील गुंतवणूक बाजार जोखमींच्या अधीन असते हे लक्षात ठेवून मागील परताव्यावरती विसंबून न राहता आपली जोखीम क्षमता लक्षात घेऊन या फंडात गुंतवणूक करण्याची आम्ही शिफारस करीत आहोत. नमस्कार. पुन्हा भेटू नवीन फंडासह.